नमस्कार, साहारा न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच अचलपूर तालुक्यातील सावळी दातुरा या ग्रामपंचायत महिला सरपंच कविताताई बोरेकर यांच्यावर पन्नास लक्ष रुपयाच्या भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत आणि तक्रारकर्ता निलेश आकरे यांनी थेट आपल्या सहारा समाजाच्या माध्यमातून मुलाखत दिलेली आहे आणि त्यांनी अनेक आरोप केलेले आहेत. त्या संदर्भात आपण या अगोदर मुलाखत घेतली होती. महिला सरपंच कविताताई बोरेकर यांची पती अमोल बोरेकर यांची मुलाखत घेतलेली होती आणि पुन्हा अमोल बोरेकरजी आपल्यासोबत जुळलेले आहेत. त्या संदर्भात आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊ. भाऊ, निलेश आकरे तक्रारकर्ता यांची यांच्याशी मुलाखत घेतली. त्यांनी सांगितलं की तुम्ही आधार आदर्श आचारसंहितेचा भंग केला आणि अनेक आरोप तुमच्यावर लावले. पन्नास लक्ष रुपये ते वेगळे पाच कोटी रुपये कमवायचे आहेत, त्याच्यानंतर तुम्ही गोळशी खाली लपले हे सुद्धा तुम्ही म्हटलेलं. काय सांगाल या संदर्भात आपण संपूर्ण?
सर्वप्रथम तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो मी रुपेश भाऊ की मागे मी तुम्हाला मुलाखत दिलेली होती, त्या मुलाखतमध्ये मी सविस्तर तुम्हाला सांगितलं होतं. आणि काल त्याने तुम्हाला बोलता बोलता हे म्हटलं की बा सरपंचाच्या पतीचा हस्तक्षेप तर कशाला म्हणतात पाहिजे. तर तुम्हाला मी याच्यापूर्वी सांगितलेलं आहे की माझी पत्नी सरपंच आहे, मी पॅनलचा प्रमुख आहे गावचा आणि प्रत्येक काम जे गावात होते, जे नियमाने काम आहे, सरपंचाचं जे काम आहे, मासिक मिटिंग घेणे, लोकांच्या तक्रारी ऐकणे, निवारण करणे, हे सर्व तेच करते. आणि कुठं मी एका आता माझ्या इकडे पाहून किंवा मी माझ्या पॅनलचा प्रमुख असल्यामुळे लोकांना मला निवडून दिलेला आहे, म्हणून त्यामुळे मला लोकांच्या तक्रारी घेऊन किंवा सचिव सरपंच लोकांनी जे माझ्याकडे तक्रारी आणल्या त्याचं निवारण करणे माझं कर्तव्य आहे. आणि मी एका तालुका काँग्रेस कमिटी पक्षाचा तालुका कार्यकारी अध्यक्ष आहे, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी मला कराव्याच लागतात. गावातल्या नाही तर मी पूर्ण तालुक्याच्या समस्या हँडल करतो हे तुम्हालाही माहीत आहे. आणि राहिला विषय त्यांनी जे माझ्यावर आरोप लावले की बा मी त्यांच्यासोबत वीस वर्षापासून होतो आणि तर याच्यात काही शंका नाही आहे, ते माझ्या पंधरा वर्षांनी होते, वीस वर्षांनी, मला त्याबद्दल म्हणाले ते होतेच माझ्यासोबत, त्यांनी मला निवडून आणण्यासाठी प्रयत्नही केले, त्याहीबद्दल विषय नाही. पण त्यांनी जे आता माझ्यापासून जाण्याचे जे आरोप लावले की ते पाच करोड त्यांना कमवायचे आहेत, ते खूप भ्रष्टाचारी झाले आहेत आणि त्यांना बा एक लाख रुपये काय कमवायचे आहेत, पाच लाख कमवायचे आहे आणि थोडीशी खाली लपले आहे, तर तो जो आहे तक्रारदार तो गेल्या पंधरा वर्षापासून माझ्याच सोबत आहे. मी हे गोष्ट मान्य करतो, त्यांना मला आणण्यासाठी निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले, पण मी घोडशी खाली लपून कधी राजकारण केलं नाही, हे तो चुकून राहिला. ते कोणाच्या बोलण्याहून कोणी कसा तो पोपटासारखं काम आहे, जितकी चावी भरली तितकीच वाचते, त्यामुळे आणि तो माझ्यासोबत राहिला मला सर्व माहीत आहे. म्हणून मी कधी घोडीच्या खाली लपून राजकारण केलं नाही, मी छाती ठोकून राजकारण केलं सावळीमध्ये आणि भविष्यातही करणार. तुम्हालाही माहीत आहे जे निवडणूक झाली दोन हजार तेवीसची ते कशा पद्धतीची झाली सावळी ते माहीत आहे, सर्व गाव एका इकडे होतं, सर्व गोष्टी. तरी गोरगरीब जनताने ज्याचे मी गेल्या पंधरा वर्ष काम करणार त्या लोकांनी मटण कोणाला खाल्लं पण बटन माझंच दाबलं, त्याच्यामुळे सर्व लोकांना माहीत आहे, मला सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि गेल्या दोन वर्षात माझ्या पॅनलच्या सरपंच माझ्या पत्नी सौ कविता अमोल बोरेकर यांच्या नेतृत्वाने आणि माझे तीन मेंबर यांच्या नेतृत्वात गावाचा सर्वांगीण विकास आम्ही करत आहोत. आणि दुसरं त्याचं जे म्हणणं आहे की पण मी दूर गेलो तो भ्रष्टाचारी, तर त्याचे दूर जायचे कारण मी तुम्हाला सांगतो, तो निश्चितच माझा जवळचा होता, याच्यात काही शंका नाही आहे. त्याचा दूर जाण्याचं कारण एवढंच आहे की त्याच्या अपेक्षा वाढलेल्या होत्या, त्याच्यावर दुनियाभराचे कर्ज होते, त्याची अपेक्षा होत्या, त्यानं काही वेळा माझ्याकडे डिमांड केली, मी तिची डिमांड पूर्ण करू शकलो. दुसरी गोष्ट अशी आहे की तिथं तो ज्या वार्डात राहते तिथं शिवमंदिर बांधण्यात आलेलं आहे लोकवर्गणीतून. त्या शिवमंदिरला बा मी वॉल कंपाऊंड करतो, तर इथं जे असलेलं अतिक्रमण आहे म्हणजे बाजूनं कुठे आमचे रवींद्र मामा आहेत ते बा आता जागा खाली आहे म्हणून बकऱ्या बांधतात तिथं खूप त्यांचं प्रत्येकच गावात या गोष्टी आहेत. नरेश मामा भाकरे आहेत तर त्यांचं ते तिथं गाड्या उभ्या राहतात, तर याचं त्याचं वैयक्तिक भांडण होतं. तर हा नेहमी मला फोन करायचा, दादा त्याच्याजवळ घोडा आहे, माझ्या बगीच्यात घोडा आलं, माझ्या त्याच्यात कुत्रं डास डसलं, हे अनेक छोट्या छोट्या गोष्टींनी मला फोन करत होता. मी गेलो, मी मान्य करतो त्यानं माझ्यासाठी केलं तर मी त्याच्यासाठी भरपूर केलं आहे. अनेक वेळा त्यानं रोगर केला आहे, त्याला आम्ही दवाखान्यात नेलो. काही वेळा त्यांना फाशी घ्यायच्या गोष्टी केल्या, आम्ही त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. तो मला म्हणते की अमोल बोरेकर मला मी फाशी घेणारा माणूस नाही आहो, मी लढणारा माणूस आहे, लढणारा नाही आहे. आणि कोण फाशी घ्यायच्या गोष्टी केल्या आणि कोण रोगर पेला आणि कोण पयाला आणि कोण घोडशी गाडी लपलं हे पुऱ्या गावाला माहीत आहे. आताच जस्ट आता तुम्हाला सांगतो, मी आरोप कधीच बेबुनियाद लावत नाही, माझ्याजवळ प्रूफ आहे. श्रीराम फायनान्सवाले आताच येऊन गेलेले आहेत त्याचा आटो मागण्यासाठी, त्याच्या अनेक तक्रारी आहेत, अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल आहे. मी जे बोलतो ते प्रूफ न बोलतो. तो जो मार लावून आला की दादानं म्हटलं पाच लाख रुपये कमा, पाच कोटी मला कमवायचे आहे, तर ह्या गोष्टी कोण करत असते काय? या हास्यास्पद गोष्टी याच्यावर कोणी भरोसा करत नाही. फक्त मी एकच दिवस बाईट दिली, गेल्या सहा महिन्यापासून तो अनेक आंदोलन हे करून राहिला, ते उपोषण करून राहिला, ग्रामपंचायतीत माहिती अधिकार मागून राहिला, त्यानं पुन्हा गावाचे आठ मागितले, त्याला पूर्ण गठ्ठा करून गावाचे आठ देण्यात आले, ज्याचा त्याला काहीच उपयोग नाही, त्याच्यापासून कोणता त्याला फायदाही घेतला नाही. उलट गावाच्या लोकांचं नुकसान झालं ते माहिती मागितल्यानं. ते मागितल्यानं आमचे इथचे सचिव साहेब जे काही शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर गोरगरिबाचे काम करत होते ते बंद झाले. लोकांना तहसीलच्या दोन तीन तीन चार चार हजार रुपये खर्च करायला लागून राहिले त्या गोष्टीसाठी. म्हणून याने कोणतंच सरकार काम केलं नाही. आणि मी मान्य करतो तो माझ्यासोबत होता, मी त्याच्या त्याच्या प्रत्येक सुखादुःखात त्याच्या कामात पडलो, प्रत्येक तिची कोणतीही तक्रार झाली, कोणत्याही कुणी कोणत्याही विषयावर आला तर मी त्याच्यासाठी गेलो, याच्यात काही शंका नाही. आणि जिथपर्यंत तो माझ्यासोबत होता रुपेश भाऊ, तिथपर्यंत तो सेफच होता, त्याला कोण काही केलं नाही. पण जसं त्यानं मला सोडलं तसाच तो आताच दोन महिने पहिले पंधरा वीस दिवसाची जेलवारी करून आलेला आहे. म्हणून अशा माणसाच्या कसं आहे, कोणाच्यावर आपण आरोप लावतो तर आपण किती चांगला आहोत हे पहिले पाहायला पाहिजे. त्याच्यावरच अनेक गुन्हे दाखल आहे आणि तो माझ्यावर आरोप लावतो की पाच करोडला मागत मागतले, दहा करोड मागतले, तर कोणती अशी गोष्ट आहे की ज्यात पाच आणि दहा करोड फक्त बदनाम करण्याचं षडयंत्र चालू आहे. त्याच्या मागं काही आमच्या गावातले विरोधक आहेत, ते त्याले समोर करून ते मला बदनाम करण्याचं काम करून माझं जे आहे राजकीय करिअर शंभर टक्के राजकारण आहे.
म्हणजे यामध्ये राजकारण आहे का?
याच्यात जे माझं राजकीय कारण माझ्या विरोधकाला हे पचत नाही. तुमच्या माहितीत सांगतो, पण की मी त्यांना गावातल्या राजकारणात नेस्तनाबूत केलं. त्यांची वीस पंधरा वर्षाची जी सत्ता होती ते उलथून काढली. माझी पत्नी सरपंच झाली. तुम्ही जवळून सावळीचं राजकारण पाहिलेलं आहे. तुम्ही त्यावेळेस मला बोलले होते की तुमच्या गावाचा निकाल अनपेक्षित लागला किंवा असं होणार नव्हतं, हे सारा सारा तालुक्याला माहीत होतं.
हो,
परंतु माझ्या गावातल्या लोकांनी एक्क्याण्णव मतांनी मी निवडून आलो.
लोकांनी लोकांना मटण कोणाचं खाल्लं आणि बटन कोणाचं दाबाव हे माझ्या गावातल्या जनतेला सर्व माहीत आहे. सर्व गोरगरीब जनता माझ्यासोबत आहे. सर्व गावात घरकुलचे कामं चालू आहे. सर्वांना ज्यांना पंधरा पंधरा वीस वीस वर्ष घरकुल मिळाले नाही त्यांना घरकुल मिळत आहे. छोटासा गाव शहापूर म्हणून आहे, त्या गावामध्ये गेल्या वीस वर्षापासून रस्ता नव्हता. आमच्याच ग्रामपंचायतच्या पाठपुराव्याने तो रस्ता मंजूर झालेला मिनीमाडा या योजनेअंतर्गत आणि सर्व आलेलं आहे. आणि हा जो तक्रारदार आहे ज्यानं माझ्यावर आरोप लावले, या किती सुज्ञ माणूस आहे आणि किती चांगले त्याचे काम आहे पूर्ण गावाला माहीत आहे. त्याच्या बदनामी करल्यानं माझं काही होणार नाही.
त्याला सुद्धा हे म्हटलं की बा तक्रार करता मग मी माझा अजून त- सिद्ध झालेले नाही आहे, मी कोर्टात जे निर्णय लागेल त्याच्यावर मी अवलंबून आहे.
मी रुपेश भाऊ कधी म्हटलं की मी त्याच्यावर की त्यांना फाशी दिली कोणाला, मी गुन्हे दाखल आहे म्हटलं. तुम्ही माझी बाईट ऐकून घ्या, मी त्याच्यावर कोणता आरोप नाही लावला. जे त्याच्यावर गुन्हे दाखल आहे मी तेच बोललो. मी कोणत्या याच्यात बोललो काय की तो त्याला हे आहे म्हणून मी गुन्हे दाखल आहे हे असा कोणत्या प्रवृत्तीचा माणूस आहे हे सांगितला. आणि येणाऱ्या काळात मी सर्व ते माहिती घेणार आहोत. त्याच्या माहितीची मला आवश्यकता नाही, मी अधिकृत माहिती घेणार आहोत. तशी रीतसर मी एस पी साहेबाकडे, मी कलेक्टर साहेबाकडे, एक महिला सरपंचाला एक व्यक्ती किती त्रास देऊ शकते, किती माहितीचे अधिकार मागू शकते, मी त्याची माहिती करणार आणि त्याच्यावर गुन्हे दाखल आहे. लोकांसोबत त्यांना हे सर्व कोणत्या प्रवृत्तीचा माणूस आहे ते सर्व मी कागदपत्र जमा करणार आहोत. आणि रीतसर माझ्या वकिलामार्फत मी तो पोलीस स्टेशनला रिपोर्ट देणार आहोत, मी एस पी साहेबाला कळवणार आहोत. त्याच्यानंतर मी जो न्यायिक प्रक्रिया असते ते न्यायिक प्रक्रिया करी मानहानीचा दावाही टाकणार. आणि मी मी कोणत्याच दिवशी त्याला असं म्हटलं नाही.
तुम्ही जे कोर्टात चालू आहे तर तुमचा प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, अजूनपर्यंत सिद्ध झालेलं नाही, यावर काय सांगाल तुम्ही?
आमचं प्रकरण जे सरपंचावर एकोणचाळीस त्यांनी दाखल केलेले आहे, त्याची सुनावणी सुरू आहे सीओ मॅडमकडून. आता त्याची सुनावणी होणार आहे. तो जो पहिली जी सुनावणी झाली त्याचा त्याचा तो आदेश आहे त्याच्यावर त्यांनी एकोणचाळीस एक दाखल केली आहे. आम्ही तेव्हा आमच्यापाशी काही गोष्टी कमी होत्या, त्या गोष्टी आम्ही आचारसंहितेच्या त्यांच्याकडे त्यांच्यासमोर ठेवणार आहोत चौकशीमध्ये. आणि जर आमच्या चौकशीमध्ये जर दोषी सरपंच सचिव होत असेल तर त्यांच्यावर कारवाई होईल ना. त्या कारवाईला आम्ही, माझी पत्नी आहे, सरपंच आहे, सचिव साहेब आहे, तो सदस्य आहे, ते सामोरे जातील. जो कोणी जो कोणी आज निकाल लागला काय, तुम्ही एकदम कोणाला आरोप लावून देताय की त्यांनी पन्नास लाख खाल्ले गेले, पन्नास लाख खाणं कधी म्हणजे त्या त्या आदेशामध्ये त्या आदेशामध्ये कुठे लिहिलंय, त्या आदेशामध्ये कुठे लिहिलंय की पन्नास लाखाचा, त्यांनीच सांगितलं वेळेवर येणाऱ्या विषयात दिला आणि आचारसंहिता होती.
हो.
इथं पन्नास लाखाचा कोणताही त्या चौकशीमध्ये त्याच्यात आलाय आहे काय, आदेशमध्ये आहे काय?
नाही.
मग तुमचा विषय कोणता आहे पन्नास लाख रुपयाचा, तर पन्नास लाख रुपये ज्या दिवशी आमच्यावर आरोप लागेल, आमच्या धमक राहील, आम्ही भरून देऊ ना.
म्हणजे न्याय प्रणालीवर तुम्ही विश्वास ठेवू राहिले.
शंभर टक्के न्याय करेल ना. आमच्या जो निकाल लागेल, आमच्या जो अनेक कोर्ट आहे, अनेक कायदे आहेत, अनेक कानून कायदे बनलेले आहेत, प्रत्येकाला अधिकार आहे. मी कुठं त्याला म्हटलं की बा त्या काय केलं, मी फक्त गुन्हे दाखल आहे आणि माझ्यावर काही गुन्हे दाखल असतील, माझ्या पत्नीवर असतील, त्यांनी दाखवा, काही तिच्यात दोन दुसरी गोष्ट नाही आहे.
बरं, तुम्ही ठराव म्हणजे प्रोसिडिंग झाल्यावर घरी ठराव घेता असा आणि सरपंच सचिव आणि एक मेंबर आहे त्यांच्यावर त्यांनी आरोप केला.
कोणीच घरी ठराव घेत नाही, ठराव द्या ठराव द्यावेच लागतात. आणि ते ग्रामसभा होती, मासिक मिटिंग होती, तिथं सर्व लोक असतात, सर्व लोक होते जे कोणी तिथं असतील त्यावेळेस. सव्वीस तारखेला तिथं लोक होते. सव्वीस तारखेला ज्या लोकांनी मुद्दे म्हटले तिथं मांडून घेतले. आणि मी अजून तुम्हाला एक वेळा वारंवार सांगून राहिलो की माझ्याकडे निर्वाचन आयोगचं पत्र आहे, मी ते तुम्हाला दाखवलेलं आहे, तुमच्याकडे आहे, बरोबर आहे. त्याच्यामध्ये चार तारखेला आचारसंहिता खतम झाली, सव्वीस तारखेला कुठे ठराव झाला? तेव्हा होती ना आचारसंहिता सव्वीस तारखेला, पण ठराव सहा तारखेला झाला. तुम्ही नेमकं ते लक्षात घ्या की ठराव हा सहा दोनला झालेला आहे आणि आचारसंहिता चार दोनलाच खतम झाली, त्यात आचारसंहितेचा प्रश्न येत नाही. तेव्हा आमच्या जी चौकशी झाली होती तेव्हा सरपंचाकडे सचिवाकडे त्या गोष्टीचं प्रूफ नव्हतं, म्हणून आम्ही ते त्यांनी हे म्हटलं होतं, आम्ही ही गोष्ट त्यांना म्हटली, पण ते म्हणे आम्हाला कागद दाखवा. त्यांना त्यांनी प्रश्न केला, पण त्या दिवशी त्यांच्यापाशी तो कागद नव्हता. त्यानंतर आम्ही निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरून जाऊन तो कागद आणला. आता येणारी जे समिती राहील त्याच्यासमोर आम्ही तो आचारसंहितेचा जो मुद्दा आहे तो ठेवू आणि आमची बाजू सरपंच सचिव आपली बाजू वकिलामार्फत मांडतील ना. समजा तरी जर समाधान झालं नाही वरिष्ठ अधिकाऱ्याचं, तो जो निकाल द्यायचा आहे तो आम्हाला मान्य नाही, आम्ही कोर्टात जाऊ, समोरच्या कोर्टात जाऊ, आम्हाला त्याचा अधिकार आहे. आणि तुम्हाला सर्व गोष्टी माहीत आहे. आणि त्या तक्रारदारचा तुम्हाला सांगतो, फक्त आमच्या गावातले लोक, तो न्यूज चॅनलवाला जो तडीपार आहे, तो तडीपार झाला याच्या पहिले, हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. तो तडीपार आणि ह्या दोघं एकाच मान्याच्या मनी आहे आणि लोक फक्त त्याच्याकडे मनोरंजन म्हणून पाहतात, त्याच्या न्यूज चॅनलकडे आणि याच्या इकडे, म्हणून जास्त सिरियस कुणी घेत नाही. आणि फक्त मी एवढंच बोललो तर ते, आणि त्यानं मला विनंती केली की बा याच्यानंतर माझ्या वैयक्तिक, मी त्याच्या वैयक्तिकवर काही बोललोच नाही. मी त्याच्यावर हे आरोप लावला का, तुम्ही माझी बाईट पहा, मी काय सांगितलं त्याच्यावर गुन्हे दाखल आहे आणि जर त्याच्यावर गुन्हे दाखल नसतील तर त्यानं मार मान आणि तर दावा टाकाव, जसा मी टाकणार आहोत, काही विषय नाही. मी तयार आलो कोणती गोष्ट फेस करण्याला. जर माझं कुठं चुकलं असेल, मी जर त्याची बदनामी केली असेल, त्याच्यावर ते गुन्हे दाखल नसतील आणि मी बदनामी करत असेल तर निश्चितपणे त्यांनी कोर्ट त्याला सर्व गोष्टी अवेलेबल आहे. मी जे काही आरोप केले ते प्रूफ सहित केले आहे, मी घेईन. आणि मला त्याच्या कोणत्याच कागदपत्राची आवश्यकता नाही. कागदपत्र मी त्या राठोडची सरी माहिती घेतो, त्याची घेतो. रितसर मी मला जे संविधानानं अधिकार दिले आम्हाला, माझं माझंही नाव त्यांनी घेतलंय ना पतिराज, मला मलाही त्याच्यात ओढलेलं आहे, तर माझी त्याच्यात मानहानी झाली. मी एका पक्षाचा तालुका अध्यक्ष आहो, मार्केटचा संचालक आणि मी निवडून कोणाच्या भरोश्यावर आलो? कोण निवडून दिलाय मला? मला ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच यांच्या यानं मी निवडून आलेलो. मी त्याचा प्रतिनिधी आहो. त्यांच्या जर कुठे अन्याय अत्याचार झाला तर त्याच्या वाचा फोडणे माझं कर्तव्यच आहे, कारण त्यांनी मला मत देऊन निवडून आणलेलं आहे. म्हणून ह्या जो आरोप करता याचे आरोप कोणतेच तथ्य नाही त्या आरोपमध्ये, सर्व सर्व लोकांना माहीत आहे. अमोल बोरेकर आहे थोड्या अमोल बोरेकरला फाशी घ्यायचं काम नाही आहे. अमोल बोरेकर फाशीच नाही घेत. कोण फाशी घेण्याचे नाटकं केले, कोण गोळीच्या खाली लपते, कोण फायनान्सवाले आले तर कसं पया लागते, कसे नाटकं करायला लागते, हे पुऱ्या गावानं पाहिलेले आहे. सर्व मनोरंजन केंद्र झालेलं आहे, आजूबाजूच्या त्यांच्या वाड्यातल्या लोकांना माहीत आहे. म्हणून अमोल बोरेकरला कितीही बदनाम करण्याचं काम केलं तर अमोल बोरेकर बदनाम नाही करत, त्याच्यापेक्षा जास्त ताकदनं समोर येते. आणि माझं चॅलेंज आहे माझ्या विरोधकाला, येणाऱ्या निवडणुकीत की कोणत्या याच्यात परीक्षा होईल ना, जर मी चुकलो असेल रुपेश भाऊ तर निश्चितपणे माझा पराभव होईल. आणि मी जर चांगलं काम केलं तर लोक मला निवडून देतील, तुम्हाला निवडून देतील. तुम्ही चांगलं काम तुम्ही चांगलं काम केलं असेल किंवा मी विरोधात केलं असेल तर दूध का दूध पाणी का पाणी येणाऱ्या भविष्य काळात होणार. मग ते पंचायत समिती जिल्हा परिषद येणारी ग्रामपंचायत असो, मी लढण्यास सक्षम आहो आणि मी लढणारा माणूस आहे, असा पळणारा आणि घोडूशी खाली लपणारा माणूस नाही.
थांबून स्टॉप कर. हे होते आपल्यासोबत महिला सरपंच पती अमोलभाऊ बोरेकर. यांनी सांगितले की सर्व आरोप त्यांनी फेटाळून पुन्हा लावलेले आहे आणि त्यांनी सांगितलं की बा निलेश आकरे यांनी एक आरोप केलेला होता की आदर्श आचारसंहितेचा भंग केला, मात्र आचारसंहितेसंदर्भात त्यांनी सुद्धा सांगितले आहे की बा चार तारखेलाच ती आचारसंहिता संपलेली होती आणि सहा तारखेला ठराव घेतला होता, त्याच्यामुळे त्या आदा आचारसंहिता भंग केली नाही. निर्वाचन आयोगाचा पत्र त्यांच्याकडे आहे, ते सुद्धा त्यांनी दाखवलेले आहे आणि संपूर्ण आरोप फेटाळायला लावले आहे. तसेच जे आरोप त्यांच्यावर केले आहेत घोळशी खाली लपणं हे ते त्यांनी सुद्धा त्यावर स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि कोणते कोणते आरोप आहेत ते सुद्धा त्यांनी आणि यांनी मांडलेले होते. मात्र त्यांनी सुद्धा सांगितले आहे की बा निवडणूक अजूनपर्यंत निकाल लागलेला नाही, निकाल जर लागेल तर त्याला आम्ही सामोरे जाऊ. त्याचप्रकारे अमोलभाऊ बोरेकर यांनी सुद्धा सांगितले आहे की अजून आरोप सिद्ध झाले नाही आहेत, या आरोपाला काही तथ्य नाही आहे. जे निवडणूक आहे म्हणजे न्याय प्रणालीचा जो निर्णय येईल त्याला आम्ही मान्य करू आणि संपूर्ण परिस्थिती सांगितली आहे. यामध्ये म्हणजे वैयक्तिक आरोप लावून आणि राजकारण पोळी शेकण्याचा जो डाव रचला गेलेला आहे त्याच्यातूनच ह्या प्रकरण आलेलं आहे. यामध्ये काही तथ्य नसल्याचे आरोप फेटाळून लावलेले आहेत निलेश भाऊ आपले अमोल भाऊ बोरेकर यांनी. सहारा समाजासाठी निलेश भालेरावसह रुपेश फरकुंडे, अमरावती.